Hello guys, welcome back to my new vlog. Guys, उद्या बिल्डिंगची वास्तुक शांती आहे आणि तयारी सुरू आहे. मंडप टाकलाय, माग गेट लावलाय आणि मस्तपैकी उद्या सगळे रिलेटिव्ह आणि पाहुणे येणार आहेत, कारण उद्या वास्तुक शांतीचा दिवस आहे. माझे मित्र पण येणार आहेत. आपल्या गेस्टची एंट्री इथून होणार आहे. मी आलोय आता आतल्या बाजूला आणि मस्तपैकी इथं साफसफाई सुरू आहे. आणि लिफ्टचं काम झाली काय सुरू? लिफ्ट झाली काय? मग चला वर जाऊया बघू. गाईज, आपण लिफ्ट मध्ये आलोय, सुरू झाले म्हणतात. आणि आता आम्ही फोर्थ फ्लोअरला जाणार आहे. तुम्ही बघू शकता लिफ्ट कशी आहे. मस्तपैकी लिफ्ट कधी सुरू झाली? आजच झाले ना? आताच आताच सुरू झाले, तोपर्यंत मी आलो. <laughs> आपण आलोय आता, एक मिनिट मी आलो बाहेर. आपण आता चौथ्या फ्लोअरवर आलोय गाईज. आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकताय लाइटिंग लावले सगळीकडून आणि पूर्ण बिल्डिंग असा रात्री उजळून दिसणार आहे, कारण की ही लाईट लावले, सगळ्या लाईटीच्या माळा सोडल्या त्या. आणि वर कोण नाही, खाली साफसफाई सुरू आहे. चला मग आपण खाली जाऊया. आपल्यासाठी लिफ्ट थांबले. आणि किती छान दिसते लिफ्टची आतली डिझाईन, गोल्डन कलर आहे. चला जाऊया खाली आपण आता ग्राउंड फ्लोअर. तुम्ही बघू शकताय सगळी साफसफाई सुरू आहे, कारण उद्या सगळे गेस्ट येणार आहेत. मागच्या बाजूला हा गेट आजच लावलाय, आजच सकाळी गेट लावलाय. आणि ही साफसफाई, वरची पूर्ण बिल्डिंग साफ केली. आणि आमचे पप्पा इथं नियोजन लावायला थांबलेत. आणि आताच काकाने आमचं चॅनल सबस्क्राईब केलंय. कसं वाटलं? बघितला एखादा व्हिडिओ?
हो, बघितलं.
चांगला आहे काय?
छान वाटतंय.
छान आहे ना?
Okay, bye.
तुमच्या रिलेटिव्हला पण सांगा इथं सगळ्यांना.
हो.
आणि मस्तपैकी साफसफाई सुरू आहे आणि उद्या सगळे रिलेटिव्ह येणार आहेत. पप्पा, झाली बिल्डिंग, ज्याने की पूर्ण बिल्डिंग उभा केली 2 वर्षामध्ये आमचे पप्पा. कसं झालं काम?
बढ़िया बढ़िया, एक नंबर.
बहुत ये swapnil भाई यूट्यूबर बहुत अच्छा है.
और हमारे हमारे पापा का स्वभाव कैसा है वो बताओ. एक नंबर. आपको कुछ कहते तो नहीं?
नहीं नहीं नहीं.
पप्पा मारायला लागलं पाणी आता. ओ पप्पा, पाय उडते की माझ्या. गाईज, मी आलोय आता पूर्ण बिल्डिंगची लाईट ऑन करायला. झाली का लाईट सगळीकडे ऑन झाली काय? ती बोर्ड अपार्टमेंटचा लोगो त्याचं पण झालं काय? गाईज, पूर्ण बिल्डिंगची लाईट ऑन झालेली आहे आता. लाईटची पूर्ण सिस्टीम इथं मध्ये. आपले उद्या सगळे रिलेटिव्ह इथंच येणार, इथं सगळे फोटोशूट होणार, इथं सगळ्या साड्या वगैरे आणल्या त्या आणि इथंच पूर्ण कार्यक्रम होणार, मेन कार्यक्रम. आणि खाली पार्किंग मध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे आणि अशा पद्धतीने नियोजन केलंय. लाईट लावले ते सगळे, बघूया लाईट लागले का. आत्ताच लावलेत. अपार्टमेंट लाईट्स ही बघा, डेकोरेशन पण छान आहे ना. आणि लाईट डोकं पडलो, कसं वाटतंय लाईट डोळ्यावर पडल्यावर. काही आता परी पण आले इथं.
हे मारतोय मला.
का रे, का मारतोय तू?
काय?
हा, का मारायला लागलाय? बारकी पोर बघून मारायला लागलाय बे. ओ बघा, यो बारकी मुलं बघून मारतोय. काय म्हणणार तुम्ही?
हो चांगलं मारताय.
<laughs> परी मी आलो कोण मारत नाही तुला. बघू हातच लाव म्हणा तू, हातच लाव. <laughs> ए गपकी, माझं पण ऐकणं झालंय. वहिनी बघा काय तर सांगा याला. बघा डोळ डोळ बघा याचं. डोळ मोठं करतोय रे. तुझं दात कुठे गेलं पहिल्यांदा सांग सगळ्यांना.
काय माझं मी लॉलीपॉप खात होती, आज नाही काल पडले.
आजच पडले तर काय? होय, दोन गेलं काय? दाखव बरं नीट. कबड्डी कोणासोबत खेळते? त्यासोबत खेळ मग. हा.
कबड्डी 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 कबड्डी.
अय्यो माझ्या माग लपायला लागला. धर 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 धर. ए केस कशाला धरतोय लगा? काय म्हणणार मला इथं व्ह्युअर्स. ए
आउट झाला तू. इथं आउट.
शांत आहे खरं, हानेल बरं का आता ते तुला परे. खरं रागाला गेलंय ते. अरे डोळ कसं करतोय बघ संस्कार.
डोळा तर कसं करतोय बघ.
डॉन डॉन डॉन. गाईज आम्ही आता स्लॅब वर जाणार आहे. संस्कार येतोय? नाही नाही येत, खाली बसतोय. मग आम्ही दोघं स्लॅब वर जातो. चला लिफ्ट मध्ये बसवतो तुला आता.
ठीक आहे
आता प्रेस करा, टच करा.
टच करायचंय गाईज, असा यूज आहे.
चल.
कार्ड ना आतून ओपन केले, जाऊया. हे छान आहे बरं काय, काय माहितीये काय?
वाव, लाइटिंग.
हा लगेच येतो. आणि गाईज ही छान आहे का माहितीये का?
ए मला पण हॅलो गाईज, आम्ही लिफ्ट मध्ये बसलोय, मजा येते लिफ्ट बघा. वाव
गाईज ही कार्ड छान आहे का माहितीये का? कारण की जी तू लिफ्ट मध्ये पहिल्यांदा बसली आहे काय?
हुक. हा
नाही, आधी बसली असणार आहे तू. कार्ड गाईज ही कार्ड आहे ती छान आहे का माहितीये का? कारण की दुसरं कोण सुद्धा जाऊ शकत नाही अपार्टमेंट मध्ये वर. जे इथं भाडे करू येणार आहेत त्यांनाच ही कार्ड प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि आपण आलोय आता चौथ्या फ्लोअरवर.
बंद हो जल्दी से.
आता एक सीडी वर जायचं म्हणजे स्लॅब वर जाते.
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय गाईज.
हो
इथे बघा सोलार लावलेत आता.
डोंगर आणि ते बघ चिक्क्या.
हा इथून किती छान व्ह्यू दिसतोय ना.
हो डोंगर आणि चिक्क्या दिसतात त्या मला.
होय हा आहेत की त्या तिथं डोंगर आणि चक्क्या.
हो बघ
आणि इथून पूर्ण आटपाडी दिसतेय. सगळं स्वच्छ आहे एकदम. जेव्हा बिल्डिंग नवीन नवीन असते किती स्वच्छ. आणि ही स्वच्छता मेंटेन करायचं ठरवलंय पूर्ण टाइम.
हे वर, हे चला वर वर ए वर चल.
वर बर चल वर जाऊया. चल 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 चल.
हे हा माझं घसरत
पाय घसरेल बरं काय परी, खरं सांगतोय. ताय बघते व्हिडिओ, काय म्हणणार कुठं पण घेऊन जातोय. खरं ताय व्हिडिओ बघते,
नसते बघत मग.
बघते व्हिडिओ बघते. बरे तुला का नीट जा.
गाईज, आम्ही आलोय.
बघा बघा, खरंच काय काय दिसतंय.
आज लयच एक्साइटेड झाले. ए थांब तिथं, ए थांब, तू लय पळू नको आता, इथं थांब. गाईज, आम्ही टॉपला आलोय. टॉपला टाके त्या आणि तुम्ही बघू शकताय
ही आपण मग तिथं होतो.
ही पूर्ण टॉप आहे, ह्याच्यावर काय नाही. आणि इथून आटपाडी. परी इकडे ये तू, इकडे माझा हात धर तू, नाही जाशील कुठं.
अरे मी तर
हे बघा गाईज, मेन परी आलोय टॉपला. शिवाजी महाराज असं आवाज असा घुमला पाहिजे. इकडे बघ, शिवाजी महाराज की जय असं म्हण, असं म्हण,
शिवाजी महाराज की जय.
जय. छान वाटतंय ना आता?
हा, आता मस्त वाटत.
सगळ्यात छान गोष्ट कुठल्या बिल्डिंगची गाईज तुम्हाला सांगू, ही कार्ड. ही कार्ड असं आहे की ज्याच्याकडे ही कार्ड आहे तोच येऊ शकतो बिल्डिंग मध्ये वर, म्हणजे भाडेकरूच येऊ शकतो, दुसरं कोण सुद्धा बिल्डिंग मध्ये येऊ शकत नाही. आणि क्लीन, एकदम क्लीन बिल्डिंग ठेवायची, जशी आता क्लीन आहे तशीच क्लीन परत ना पण बिल्डिंग राहणार.
पण चालून येऊ शकतोय की वर?
चालून येऊ शकते, पण चालून कोण येणार ज्यादा करून. लिफ्टचा यूज, ही कार्ड ज्याकडे आहे ना तीच लिफ्टचा यूज करू शकते. आणि चालून पण कोण येणार नाही, कारण की एक वॉचमॅन ठेवायचा आहे खाली. तर काय असं आहे. आणि उद्या छान दिवस आहे, तुम्ही सगळ्यांनी येच आहे. Thank you.
आणि आमचे व्हिडिओ बघायचे.
हा, आणि thank you so much for watching my vlog. Bye bye.
Bye bye.
Bye.
Thank you friend.
Thank you for watching. म्हण की.
Thank you for watching.